घोडेगाव येथील तेरवीच्या दिवशी संपूर्ण गाव स्वच्छ करून वडिलांना आगळी वेगळी श्रद्धांजली. अकोल्याच्या तेल्हारा येथून जवळ असलेल्या ग्राम घोडेगाव येथील सामाजिक कार्यकर्ते राजू ताथोड यांचे वडील मनोहर बाळकृष्ण ताथोड यांचे 13 दिवसांपूर्वी वृद्धापकाळाने निधन झाले. दरम्यान मनोहरराव ताथोड हे सुरुवातीपासूनच कृतिशील सामाजिक कार्यकर्ते होते. त्यांच्या प्रत्येक कृतीतून आणि वाणीतून ते संत गाडगेबाबा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज सांगायचे. त्यांच्याच तालमीत वाढलेले त्यांचे कुटुंब देखील त्यांच्या संस्काराचा प्रभाव होता. वडिलांच्या तेरवीच्या दिवशी कुटुंबियांनी श्रद्धांजली कार्यक्रमात चक्क हातामध्ये खराटे आणि फावडे टोपले घेऊन संपूर्ण गाव स्वच्छ केले. वडिलांनी आयुष्यभर संत तुकडोजी महाराज, संत गाडगेबाबा यांच्या विचारावर चाललेत, म्हणूनच त्यांना श्रद्धांजली देखील या महात्म्यांच्या विचारांना अनुसरूनच असावी. खरोखर प्रत्येक गावात जर असे स्वच्छतेचे महत्त्व पटले व प्रत्येकाने ते अंगीकारले तर निश्चितच रोगराई दूर होऊन आरोग्य सुदृढ राहील, असा प्रत्येकाने आदर्श यातून घेतला पाहिजे.